नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आईके सखेदू बोले श्रीकृष्णाते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक ब्याऐंशी. मोहानं झपाटलेल्या माझ्या मनाला तूच ताळ्यावर आण. कृष्णा, तू मला योग्य असं मार्गदर्शन कर, असा अर्जुन म्हणाला खरा, पण पुन्हा क्षणातच त्याला मोहाच्या लाटेनं वेढून टाकलं. लढायच्या कल्पनेनं तो उदास झाला. कृष्णांना तो म्हणाला, देवा, माझी समजूत घालायचा खटाटोप तुम्ही करू नका. काही झालं तरी यावेळेस मी मुळीच लढणार नाही. अर्जुनाच्या बदललेल्या विचाराचा भावार्थ या ओळीत व्यक्त झाला आहे. अर्जुन एवढे बोलून गप्प बसून राहिला. ते पाहून कृष्णांना मोठे नवल वाटलं. अर्जुनाच्या मनातील हा गोंधळ ज्ञानदेवांनी सुरेख उदाहरणं देऊन स्पष्ट केला आहे. एखाद्या कालसर्पानं ऐन दुपारी दंश करावा तसं महामोहानं अर्जुनाचं हृदय ग्रासून टाकलं. पण गारुड्यानं विषाचा जालिमपणा लक्षात घेऊन आपल्या प्रयत्नानं विषाची बाधा दूर करावी तसा उपाय कृष्णांनी इथे केला. ढगानं सूर्याला झाकून टाकावं तसा अर्जुन भ्रमानं झपाटला होता. उन्हाळ्यात डोंगरावर वणवा लागावा तसं अर्जुनाचं मन दुःखानं व्यापून टाकलं होतं. म्हणूनच कृष्णरूपी ढगानं दयेचं अमृत अर्जुनाच्या हृदयावर शिंपडलं. मोहानं ग्रासलेल्या अर्जुनाला श्रीकृष्णांनी उपदेश केला आणि त्यांनी अर्जुनाचं मन ताळ्यावर आणलं. एवढाच खरा हा विषय आहे. लढण्याबद्दलचा अर्जुनाचा स्पष्ट नकार ऐकून श्रीकृष्णांना मोठं नवल वाटलं. हेच या ओवीतून ज्ञानेश्वरांना सुचवायचं आहे. पण त्यासाठी सापाचं विष आणि ते उतरविणारा गारुडी किंवा डोंगरावरचा वणवा आणि तो विझवणारा पावसाळी ढग यांचे दाखले देऊन हा विषय ज्ञानदेवांनी मोठ्या परिणामकारक पद्धतीनं मांडला आहे.